नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना सोयाबीन व कापूस पिकाकरिता हेक्टरी 5000 रुपये अनुदान देण्याची घोषणा करण्यात आली होती. तर हे अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर तुमच्या बँक खात्यात हे अनुदान जमा झाले की नाही हे कसे चेक करायचे हेच आपण या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप सविस्तरपणे पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील कोणते एक ब्राउझर ओपन करायचे आहे आणि सर्च बारमध्ये scagridbt.mahait.org असे सर्च करायचे आहे. याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही त्यावरही क्लिक करून डायरेक्टली या पेजवरती येऊ शकता. या पेजवरती आल्यानंतर तुम्हाला वरती लॉग इन हा ऑप्शन देण्यात आला आहे आणि त्याच खाली लाल रंगामध्ये डिस्बर्समेंट स्टेटस हा ऑप्शन देण्यात आला आहे. तर 2 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. तर तुम्हाला इथे वरतीच इंटर आधार नंबर, तर इथे तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. तुमचा आधार क्रमांक टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला जो कॅप्चा कोड देण्यात आला आहे जसाचा तसा कॅप्चा कोड तुम्हाला समोरील बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा कोड टाकून झाल्यानंतर तुम्हाला समोर त्याच्याच खाली OTP हा ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि खाली गेट आधार OTP जो तुम्हाला ऑप्शन देण्यात आला आहे यावरती क्लिक करा. गेट आधार OTP यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक OTP येईल. तो OTP तुम्हाला या खालील बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. OTP टाकून झाल्यानंतर खाली गेट डाटा हा ऑप्शन देण्यात आला आहे, तर यावरती क्लिक करा. लगेच तुमचा OTP verify successful झाला आहे असे दाखवेल, तर यावर ओके करून घ्या. लगेच तुमचा डाटा इथे संपूर्ण डाटा ओपन होईल. तर इथे बघू शकता, इथे लाभार्थ्याचे नाव सुद्धा देण्यात आले आहे. त्यानंतर त्याचा तालुका, जिल्हा इथे सर्व माहिती देण्यात आली आहे. तसेच गावाचे नाव, तसेच तुमच्या जमिनीचा खाते क्रमांक सुद्धा देण्यात आला आहे. तसेच तुमचे गट नंबर सुद्धा इथे दाखवण्यात आले आहे आणि तुमच्या गट नंबरच्या समोरच तुमच्या जमिनीचे क्षेत्र सुद्धा दाखवण्यात आले आहे. तुमची जमीन जर सामायिक क्षेत्रात असेल तर इथे मल्टी ओनर असे दाखवण्यात आले आहे आणि जर तुमचे स्वतःच्या नावावर असेल, म्हणजे एकाच लाभार्थ्याच्या नावावर जर जमीन असेल तर इथे सिंगल ओनर असे सुद्धा दाखवण्यात आले आहे. तर जे सिंगल ओनर आहे त्यांचे पैसे इथे जमा झाले आहे. तर इथे बघू शकता, इथे 121 गट नंबरचे 74 आरचे इथे 3700 रुपये या लाभार्थ्याला जमा झाले आहे. तसेच जे सामायिक क्षेत्रात जमीन आहे त्यासाठी अजून काही कालावधी लागू शकतो. तर हे पैसे तुम्ही इथे खाली बघू शकता. बँक डिटेल्समध्ये 16/1/2025 रोजी या लाभार्थ्याला हे पैसे त्याच्या बँक खात्यात जमा झाले आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचे अगदी 2 मिनिटांमध्ये तुमचे पैसे जमा झाले की नाही सहजरित्या तुम्ही चेक करू शकता. आणि जर तुम्हाला इथे असे स्टेटस दाखवत नसेल तर तुमचा डाटा हा अपलोड केलेला नाही, त्यामुळे तुम्हाला कृषी कार्यालयात जाऊन तुमच्या कृषी सहाय्यककडे तुमच्या बँक पासबुक तसेच आधार कार्ड, तुमच्या जमिनीचा 7/12 आणि सामायिक क्षेत्र असेल तर NOC हे डॉक्युमेंट तुम्हाला तुमच्या कृषी सहाय्यककडे जमा करून तुमचा डाटा हा अपलोड करून घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला इथे असं दाखवत असेल तर तुम्हाला काहीही करायची आवश्यकता नाही, फक्त तुमची KYC complete असणे गरजेचे आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच ही माहिती इतर शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.